नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मागील शतकातील दुर्मिळ व नामवंत व्यक्तींनी वापरलेला विजेंट अँड क्लासिक कार्स यांचं अनोखं प्रदर्शन Vigent and Classic Car Motorcycle Annual Fiesta 2025 यांचं प्रदर्शन पुण्यात 29 व 30 मार्च या 2 दिवशी Royal Western India Turf Club Pune येथे आयोजित करण्यात आले. या सोहळ्यात पुण्याच्या समृद्ध ऑटोमोटिव्ह वारशाचा अद्वितीय उत्सव साजरा केला जाणार असून शनिवारी सकाळी 10 वाजता या प्रदर्शनाचं औपचारिक उद्घाटन होणार आहे. हे प्रदर्शन दुर्मिळ आणि ऐतिहासिक वाहनांची अनोखी झलक सादर करणार असून नागरिकांसाठी शनिवारी व रविवारी या दिवशी हे प्रदर्शन विनामूल्य खुलं असणार आहे. पुण्यातील येरवडा परिसरात काही दिवसांपूर्वी गौरव आहुजानं भर रस्त्यात मद्यप्राशन करत लघुशंका केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पुण्यासह सर्वच ठिकाणाहून गौरव आहुजा विरुद्ध संताप व्यक्त करण्यात आला. तसेच या प्रकरणी पुणे पोलिसांनी सुमोटो दखल घेत फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर या प्रकरणी 2 आरोपींना येरवडा पुणे पोलिसांनी अटक केली होती. त्याच प्रकरणातील मुख्य आरोपी गौरव आहुजाला आज जामीन मंजूर झाल्यानं आता तो तुरुंगातून बाहेर येणार आहे. पुणे शहर आणि परिसरातील वाहतुकीची कोंडी सोडविण्यासाठी राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग अतिक्रमण मुक्त करण्याच्या दृष्टीनं तिसऱ्या टप्प्यात सातारा रस्त्यावरील नवले पूल ते सारोळे आणि हिंजवडी ते मान येथे कारवाई सुरू करण्यात आली आहे. या संयुक्त कारवाईच्या पहिल्या 2 टप्प्यासह आतापर्यंत महामार्गालगतची एकूण 4,250 अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आली आहेत. त्यामुळे महामार्गावरील वाहतुकीचा वेगही वाढलाय. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पडसूळ गावात पाणी टंचाईनं कहर केलाय. पाण्यासाठी 2 महिन्यांपासून गावकऱ्यांचा अजब फतवा निघाला असून 7 परस खोल विहिरीतून पोटाला पिळा पडेल एवढ्या खोलवरून पाणी काढावं लागतंय आणि विहिरीतून फक्त 2च हंडे पाणी घ्यायचं, तिसरा हंडा घेणाऱ्या महिलेला 100 रुपये दंड द्यावा लागत असल्याचंही बोललं जातंय. पाणी टंचाईच्या भीषण संकटात गावकऱ्यांनी पाण्यावर निर्बंध लावले असून पाणी टंचाईमुळे पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी ग्रामपंचायत दंडही सुरू केलाय. प्रदूषण नियंत्रणासाठी शासनाकडून आकडे जाहीर होत आहेत, मात्र प्रत्यक्षात काय काम केलं जातं हा प्रश्न पडतो. नद्यांच्या शुद्धीकरणासाठी केवळ अभियान घोषित करणं पुरेसं नाही, नदी प्रदूषणाच्या मुळाशी जाऊन काम करायला हवं असं मत ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांनी बुधवारी व्यक्त केलंय. रामनदी पुनरुज्जीवन अभियानाला 5 वर्ष झाल्यानिमित्त किर्लोस्कर वसुंधरातर्फे पत्रकार परिषदेत आयोजित ते बोलत होते. महापालिकेच्या कर आकारणी आणि कर संकलन विभागाला चालू आर्थिक वर्षात मिळकत करातून 2229 कोटींचं उत्पन्न मिळालंय.
यामध्ये समाविष्ट गावांमधून 414.9 कोटींचं उत्पन्न महापालिकेच्या तिजोरीत जमा झालं असून मंगळवारी एकाच दिवशी सर्वाधिक 13 कोटी 20 लाख रुपयांचे मिळकत कर जमा झाल्याची माहिती महापालिका प्रशासनाकडून देण्यात आली. वीज बिल न भरलेल्या ठिकाणचा वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम महावितरण विभागानं सुरू केली आहे. पुणे विभागात गेल्या 25 दिवसात तब्बल 29,000 जणांचा वीज पुरवठा वीज बिल न भरल्यामुळे खंडित करण्यात आलाय. पुणे विभागाच्या महावितरण विभागानं थकबाकी वसूल करण्यासाठी आता वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम सुरू केली आहे. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांकडे 88 कोटी 45 लाख रुपयांपेक्षा अधिक थकबाकी आहे. शिक्षक होण्याची इच्छा असलेले उमेदवार अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या माहितीनुसार येत्या मे आणि जून मध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. उमेदवारांनी त्यासाठीची पूर्वतयारी करण्याचं आवाहन देखील परीक्षा परिषदेतर्फे करण्यात आलंय. राज्यातील धरणग्रस्तांचे प्रश्न मोठ्या प्रमाणावर प्रलंबित असून या प्रश्नांकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही. उजनी धरणग्रस्तांसह आता राज्यातील सर्वच धरणांच्या पाणलोट क्षेत्रातून विस्थापित झालेल्या धरणग्रस्तांच्या प्रश्नांसाठी व्यापक लढा उभा करावा लागेल, असं सुतोवाच नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधा पाटकर यांनी केलंय. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन अल्पवयीन सावत्र बहिणींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. जवळच्या नातेवाईकांकडूनच सावत्र बहिणींवर 2 दिवस घरात डांबून ठेवत अत्याचार करण्यात आलाय. याबाबत दोन अल्पवयीन आरोपींवर पुण्यातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान दोन्ही अल्पवयीन आरोपींना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी एकूण 4 जणांना ताब्यात घेतल्याचंही समजतंय. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.